पालघर जिल्ह्यात येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने संघटन मजबूत करण्यासाठी निर्णायक पावले उचलण्यास सुरुवात केली आहे या रणनीतीचा भाग म्हणून आज पालघर मध्ये भाजपात भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला ज्यामध्ये सुमारे तीन हजाराहून अधिक कार्यकर्ते भाजपमध्ये सामील या कार्यक्रमाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना शिंदेगड प्रमुख पदाधिकारी यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरण झपाट्याने बदलत असल्याचं चित्र आहे या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याला खासदार हेमंत सवरा आमदार हरिचंद्र भोये तसेच भाजप जिल्हा अध्यक्ष भरतराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले होते मंचावर उभे असलेले नेते जमलेला कार्यकर्ता वर्ग आणि मोठ्या प्रमाणावर झालेला पक्षप्रवेश हे सर्व भाजपाने या निवडणुकांच्या आधीच आपली रणनीती स्पष्ट केली आहे या पक्षप्रवेशामुळे जिल्ह्यातील इतर राजकीय पक्ष विशिष्ट उद्धव ठाकरे गट शरद पवार गट शिंदे गट यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे यामुळे ग्राम पातळी पासून जिल्हा पातळींपर्यंत भाजपाची पकड अधिक बळकट होणार असल्याचे स्पष्ट दिसते राजकीय विश्लेषकांच्या मते या प्रवेश सोहळ्यामुळे पालघर जिल्ह्यातील भाजप संघटन केवळ संख्यात्मक नव्हे तर रणनीतीच्या पातळींवरही प्रबळ होत चाललं आहे आपल्याला आहे आप की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अत्यंत लोकप्रिय असं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये काम करताना पूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद अतिशय उत्तम मिळतो आहे आणि माननीय नरेंद्रजी ने मोदी माननीय देवेंद्रजी फडणवीस त्याबरोबरच या राज्याचे आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब ने यांच्या नेतृत्वावर आणि आमचे पालघर जिल्ह्याचे कर्तव कर्तव्याध्यक्ष धडाडीचे कर्तबगारसे जिल्हाध्यक्ष माने भरतभाई राजपूत या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज जवळजवळ हजारोंच्या संख्येने पूर्ण सगळ्या पार्टीमधले कार्यकर्ते मोठे मोठे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि त्यामुळे या आपल्याला माहीत आहे की भारतीय जनता पार्टीची लोकप्रियता ही वाढत चाललेली आहे कारण भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी केंद्रबिंदू बांधून काम करत आहे आणि त्यामुळेच अनेक योजना ह्या सफल झालेल्या आहेत पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक जे योजना येत आहेत प्रकल्प येत आहेत भूमिपुत्रांना उद्ध्वस्त न करता विकासाच्या दृष्टीकोन काम करता करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो आहोत त्यामुळे आज आपण बघत आहोत की हजारोंच्या संख्येने इथे प्रवेश घेतलेला आहे मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो आभार मानतो आणि स्वागत करतो विषय मोदीजीचा आभार देवेंद्र फडणवीस साहेब आमचे जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे त्यांचाही आभार व्यक्त करतो आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर आज देशभरात काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये आज आमच्या जिल्ह्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये आज कमीत कमी अडीच ते तीन हजार लोकांनी इतर पक्षातून प्रवेश घेतलेला आहे आणि आमच्याकडे जे आमच्या स्थानिक आमदार खासदार आहेत हेमंत सावरासाहेब असतील स्थानिक आमदार हरिचंद्र भोई साहेब असतील ह्यांनी जे दीड दोन दीड वर्ष आणि वर्षामध्ये जे काम केलं आहे लोकांमध्ये ते एवढा विश्वास झाला आहे इतर पक्षामध्ये का त्यांना भविष्य फक्त भाजपमध्ये दिसतो आहे कुठेही इतर पक्षामध्ये त्यांचं भविष्य दिसत नाही म्हणून आज हजारो आणि तुमच्या याच्या पुढे सांगतो पंधरा दिवसात ह्याच्यापेक्षा दुप्पट प्रवेश आता तयारी आमची सुरू आहे युती, युती कुठेच होणार नाही हे माझं मत आहे कारण कार्यकर्ता एवढं वाढत चाललं जिल्ह्यामध्ये तर त्यांना संधी कदा मी माझ्या भाषांमध्ये बोललो दोनशे बासष्ट लोकांना कार्यकर्त्याला संधी भेटणार आहे लढायला त्याच्यामध्ये दीडशे लोक कमीत कमी भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील जे पंधरा वर्ष त्या पक्षाला चालवतील जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये नगरपंचायत ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत त्यामध्ये बीजेपी पक्षाची प्रमुख भूमिका काय आमची प्रमुख भूमिका ह्या जर जिल्हाध्यक्ष बोलतो खासदार साहेब आहेत इथे आमदार साहेब आहेत आमची भूमिका अशी असेल की प्युअर भारतीय जनता पार्टीच्या बसलं पाहिजे त्याच्यामध्ये ह्याचं कारण का सांगतो की जे दोन वर्षामध्ये तुम्ही लोकसभापासून बघितलं असेल विधानसभामध्ये बघितलं असेल जे परिवर्तन जिल्ह्यामध्ये घडत चाललेलं आहे तर हे परिवर्तन आम्हाला दिसते कारण लोकांमध्ये आम्ही राहतो तेव्हा आम्हाला समजते की लोक आमच्याबरोबर चालायला तयार आहे फक्त आम्हाला त्यांना जाऊन भेटायचं आहे एवढा मोठा परिवर्तन जिल्ह्यामध्ये झाला दोन वर्षामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला शिंदेगड आणि बीजेपीमध्ये उमेदवारावरून होती होती तुम्ही भूमिका घेतली जर असं रचिकेत माझी भूमिका स्पष्ट आहे मी कार्यकर्ता बरोबर आहे आणि कार्यकर्त्याला हे गोल्डन पिरियड आहे बीजेपीसाठी ह्या जिल्ह्यामध्ये हे गोल्डन पिरियडमध्ये मध्ये पक्षाने शंभर टक्के सिंगल लढायला पाहिजे युतीमध्ये सरकार आहे इलेक्शन नंतर जे इलेक्शन नंतर जे रिझल्ट आहे आम्ही सोबत बसू शिवसेना बरोबर राष्ट्रवादी बरोबर पालघर नगर परिषदेचे जे मात्र मोठ्या आज आहे त्यांना उपनगर नगराध्यक्ष नगराध्यक्ष देण्यात आली बघा साहेब साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो दोन हजार सतराला जेव्हा मला नगराध्यक्ष दिलं तर दुसऱ्या दिवशी फॉर्म भरायचं रात्री बारा वाजता डिक्लेअर केलं ह्यांच्या खास करून खासदार साहेब आहेत ह्यांच्या दोन तारीखला डिक्लेअर केलं आणि तीन तारीखला फॉर्म भरलं हे आणि आमदार साहेब आहेत हे फक्त पक्षप्रवेश होतो आहे सर्वांना विश्वास आहे का आणि खासदारही बोलले आमदारही बोलले त्यांच्या भाषणामध्ये का सर्वांना न्याय भेटणार सर्वांना जगा त्यांना जशी जशी ज्यांची ज्यांची ताकद असेल त्यांना संधी भेटणार अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका